मित्रांनो, मी पांडुरंग पाटील, लोकसभा निरीक्षक हातकणंगले. माननीय शिवसेना पक्षनेते एकनाथ शिंदे साहेब यांनी मला या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये नियुक्ती केलेली आहे. मी शनिवारपासून या मतदारसंघामध्ये सहा विधानसभामध्ये इथल्या पक्ष नेतृत्वाला न कळवता माझी स्वतःची चाचपणी करणं आवश्यक होतं, कारण वेगवेगळ्या वृत्तवाहिनीवरती वेगवेगळे विषय हाताळले जात होते, म्हणून मला ते फिरून जनतेचा अहवाल घेणं अपेक्षित होतं. तो अहवाल मी गेल्या चार ते पाच दिवसामध्ये घेतलेला आहे. घेतल्यानंतर आपल्या मनातला संभ्रम जो आहे हा दूर व्हावा म्हणून ही पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आहे. माननीय शिवसेना पक्षाच्या मुख्य नेत्याने धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. वृत्तपत्रामध्ये आपण सर्वांनी वाचला असेल, इलेक्ट्रिक मीडियाने सुद्धा आपण सर्व त्याचं अवलोकन केलं असेल. त्यामुळे आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मनात शंका नसावी म्हणून हा संदेश आपल्यापर्यंत जावा म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचा मुख्य उद्देश होता. कालच आमचे मित्र पक्ष भाजपाबरोबर कोर कमिटीची मीटिंग आयोजित केली होती, त्यामध्ये हा विषय मी मांडलेला आहे, त्यांना सगळ्यांना यावर सूचित केलेला आहे. आणि सर्वांनी ही लोकसभेची निवडणूक असल्यामुळे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी युतीमध्ये जो उमेदवार दिला जाईल त्याला निवडून आणण्यासाठी सर्व आपण कटिबद्ध आहोत असं सर्वांनी एकमुखाने काल हात उंचावून सिद्ध केलेला आहे. म्हणून वृत्तवाहिनीवरती ज्या शंका आहेत त्या शंका आता याच्यापुढे थांबतील अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करावी तर ते वावगं नसावं. आम्ही आमच्या पद्धतीनं आमचा उमेदवार कसा सामोरं जाईल आणि कसा मोठ्या दोन लाखामध्ये कसा मतदाक्याने तो विजयी होईल हे आमचं ध्येय आहे. त्यामुळे आमच्या ध्येयाप्रमाणे आम्ही सर्व मित्रपक्ष मिळून काम करणार आहोत. समोरचा व्यक्ती, समोरचा उमेदवार कोण घोषित होणार आहे, कोण उमेदवारी करणार आहे त्या बाबतीत आम्ही दुर्लक्ष करणार आहोत. प्रत्येक मगाशी सांगितलं की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करणार आहे. आमची ट्रॅजेक्टरी फायनल आहे की आम्ही विकास घेऊनच नागरिकांपर्यंत जाणार आहोत.
मी, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की प्रत्येक पक्ष आपला उमेदवार का असू नये, तिथली आपली वहिवाट का चालू होऊ नये त्यासाठी प्रयत्न करत असतो. परंतु तिघेही मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री बसून सौजन्याने बसतायत ना, त्यांच्यामध्ये कट आजही तुम्ही प्रसारमाध्यमांनी पाहता की चर्चा करताना तिघे एकत्र आहेत, खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा चालू आहे. सगळ्यांचं म्हणणं असं तर जसे जे टप्पे आहेत त्या त्याप्रमाणे आपण त्या जे उमेदवार आहेत ते डिक्लेअर करू. तिघांचंही म्हणणं आहे ना, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं. त्याच्यामुळे तुम्हाला आणि आपल्याला पण माहित्या मिळायला पाहिजेत ना, नाही काही माहित्या बंद होतील ना. या मतदारसंघाचं बद्दल बोलायचं झालं तर इथे या मतदारसंघामध्ये अशी कुठल्याही प्रकारचे ज्या टीका टिप्पण्या होत्या उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर सर्व टीका टिप्पण्या बंद झालेल्या आहेत, हे तुम्हाला येत्या दोन दिवसामध्ये लक्षात येईल. आजही कालच्यापासूनच बघा ना, कालपासून तुम्हाला तशा बातम्या मिळाल्या नसतील. मी या मतदारसंघापर्यंत काय असेल तर मला मला आपण निश्चित विचारू शकता. शिवसेना पक्षाने शिवसेना पक्ष पहिल्यापासून परंपरा आहे. मी बरेच वर्ष लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची असेल, महानगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषद असतील, वर्षानुवर्ष निरीक्षक म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा शहरामध्ये गेलेला आहे. आमच्या पक्षाची ज्या वेळेला आम्ही संपर्क प्रमुख सुद्धा नेमतो, परंतु संपर्क प्रमुख आणि निरीक्षक संपर्क काय प्रकारे काम केलेलं आहे, निरीक्षक हा सगळ्यांना कोऑर्डिनेट करणारा तिथे एक स्वतंत्र वर्ग आमच्या पक्षातर्फे प्रत्येक निवडणुकीला पाठवला जातो. नवीन मला पाठवलंय याच वेळेला, हा मनामध्ये किंतु ठेवू नका. सगळ्याच निवडणुकीला म्हणजे मी त्या पक्षात असताना सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे. तीच परंपरा आज सुद्धा आम्ही बऱ्याचशा ठिकाणी पाळली जाते. आताही पहिल्या टप्प्यामध्ये आमचे निरीक्षक रवाना झालेले आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.